नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिराळा तालुक्यातील माळेवाडी येथील अनाथ मुलांची मदतीसाठी हाक. दोन वर्षापूर्वी आई घर सोडून गेली. आईच्या माघारी बाप आणि आजी आईची माया देत होते, पण नियतीला ते मान्य नव्हतं. या कुटुंबाला कुणाची दृष्ट लागली कुणास ठाऊक. ऑगस्टमध्ये बापही हिरावून घेतला आणि मायेचा हात तोंडावरून फिरवणारी आजीही जग सोडून गेली. अगदी खेळण्या बागडण्याच्या वयात त्या कोवळ्या लेकरावर संसाराची धुरा सांभाळण्याची वेळ येऊन ठेपली. शेवटी आई पळून गेली, आजी देवघरी गेली, बाप गेला, आता सांभाळी विठ्ठला असे म्हणण्याची वेळ त्या चिमुकल्या भावा बहिणींवर आली. माळेवाडी तालुका शिराळा येथील ही घटना. मोठी मुलगी सुवर्णा चौदा वर्षाची, विद्या बारा वर्षाची, तर मुलगा प्रसाद अकरा वर्षाचा, अथर्व अवघ्या दहा वर्षाचा. चौघांच्याही वाट्याला अनाथाचं जगणं आलं. दहा अकरा वर्षाची असतानाच आई वडिलांची दररोज भांडणे होत असल्याने आई आम्हाला सोडून निघून गेली. त्यानंतर वडील आणि आजी आमचा चांगला सांभाळ करत होते, परंतु थोडेच दिवसात वडीलही स्वर्गवासी झाले. पाठोपाठ आजी आम्हाला सोडून गेली आणि आम्ही अनाथ झालो, असे पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी चौदा वर्षाची सुवर्णा सांगत होती. आमचा सांभाळ करण्यासाठी आमच्या चुलत्यांकडे किंवा पै पाहुण्यांच्यात कोणाचीही परिस्थिती चांगली नाही. मांगरुळ येथे राहत असणारी आत्ती सुजाता व मामा आकाराम हे टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करतात. यांनी आश्रमशाळा जावडे रत्नागिरी येथे अनाथ आश्रम या भावंडांना ठेवलं. तिथे शिक्षणाचा आणि जेवणाचा खर्च मोफत असल्याने सध्या ही चौघी भावंडे अनाथ आश्रमातच राहतात. आश्रमशाळेतील शिक्षक सुट्टीला गावाकडे आणून सोडतात. गावाकडे चुलते आणि चुलती आहेत, परंतु दोघेही अपंग, त्यामुळे त्यांना जगणं मुश्किल असताना या चार मुलांचा ते कसा सांभाळ करतील? मांगरुळ येथे राहणारे आत्ती आणि मामा हे वरचेवर येत असतात, कपडे देत असतात, परंतु तुटपुंज्या पगारात त्यांचंही भागत नाही. मग या मुलांचं कुठून भागवणार? आई, बाबा, आजी यापैकी कोणाचाच मायेचा हात तोंडावर फिरत नसल्याने दिलेल्या कपड्यांना उभारा मिळणार का, हा प्रश्न प्रामुख्याने उभा राहतो. खरं तर ही भावंडे एकमेकांच्या चेहऱ्यावर हात फिरवतात आणि दुःख गिळून टाकतात. गरज आहे त्या मायेच्या उभाऱ्याची गरज आहे. आपल्या खिशात हात घालून या कुटुंबाला मदत करतील का, या आशेची वाट बघत हे कुटुंब दिवस काढत आहे. खऱ्या अर्थाने या कुटुंबाला मदतीची गरज आहे. आज या कोवळ्या मुलांचा कोणताही दोष नसताना त्यांना या यातना का?
का भोगाव्या लागत आहेत? कदाचित येणारा काळ त्यांच्यासाठी सुकर असेल, परंतु चालू काळ हा त्यांच्यासाठी दुःखाचा पहाड आहे. शासनाने त्यांना मदत करावीच ही अपेक्षा असताना पैसेवाल्यांनी किमान एका वेळचं जेवण होईल एवढी मदत करावी. आजच या कुटुंबाला मायेचा हात आणि आर्थिक साथ याची गरज आहे. आपण केलेली मदत या मुलांना आयुष्यात जगण्याची उमेद ठरू शकते. पंधरा तारखेपर्यंत शाळेची सुट्टी संपणार आहे. त्यानंतर ही मुलं आश्रमशाळा जावडे, जिल्हा रत्नागिरी येथे जाणार आहेत. तत्पूर्वी ज्या कोणाला या मुलांना आर्थिक सहाय्य करायचं असेल किंवा कपडे द्यायचे असतील तर त्यांना माळेवाडी येथील राहत्या घरी नेऊन द्यावी. या मुलांच्या जवळ कोणताही मोबाईल नाही. या संदर्भात संपर्क साधायचा असेल तर मामा आकाराम खांडेकर सत्त्याण्णव शून्य दोन शून्य दोन अडुसष्ट पंच्याहत्तर या नंबरशी साधावा. अकाउंट नंबर शून्य सत्तावीस शून्य पाच अकरा शून्य शून्य सोळा दोनशे अठरा, I F C I B K L O S D C शून्य सत्तावीस.
परंतु मी बी एवढी त्यांना मदत करू शकत नाही, कारण का मला बी एक दोन मुलं आहेत, त्यांचे बी शिक्षण आहे. वर चुलता चुलती ती बी हँडिकॅप आहेत. बाकी इकडून आपल्याला कुठल्या आमदार खासदारांची काहीसुद्धा मदत नाही. आम्ही गेलो पण काहीसुद्धा कोणी काही केलेले नाही. माझ्या परीनं मी जेवढं शक्य आहे तेवढे करतो.
माझं नाव सुवर्णा विकास दिंडे. मी आश्रमशाळा जावडे येथे शिकते. आम्ही चौघं पण आ आम्हाला तिथे माझ्या आत्ती आणि मामांनी टाकलेलं आहे आणि पप्पा ऑगस्ट महिन्यात वारलेले आहेत आणि आ आई होती ती आद म्हणजे पप्पा वारायच्या अगोदरच आम्हाला सोडून गेलेली आहे. आई आम्हाला साधारण दोन तीन वर्ष झालं सोडून गेलेली आहे. नंतर आम्ही तोपर्यंत आजीसोबतच राहत होतो. नंतर पप्पांना अटॅक आला. वडीलही आम्हाला सोडून गेले. त्यानंतर मामा, आत्ती यांनी आम्हाला आश्रमशाळेत तिथे टाकले. नंतर चौघंही भाऊ आम्ही तिथंच आहे. त्यानंतर शाळेला जर सुट्टी जर पडली तर काका काकी बसे इथे येतो आणि आम्ही राहतो. शाळेचा खर्च शाळा करते, पण ते बाकीचा खर्च मामा चुलता करतात. पण तरी पण ते एवढं पण म्हणजे आम्ही मागत नाही, कारण की त्यांची पण एवढी परिस्थिती नाही.